एकदा ही पनीर ची भाजी बनवून पहा, खूप जबरदस्त टेस्टी होते. एवढी जबरदस्त टेस्टी होते की खाणारे बस पोटं चाटत राहतील. या भाजीचा कलर, टेक्स्चर बघू शकता, अगदी हॉटेलमध्ये जाणं विसरून जाल, एवढी जबरदस्त टेस्टी पनीर ची भाजी तुम्ही घरी बनवू शकता. एकदम व्यवस्थित मी तुम्हाला समजावून सांगणार आहे आणि साहित्य प्रमाणासहित मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर ही भाजी बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला पटकन बनवावीशी वाटेल. तर त्यासाठी आधी सुरुवातीला आपण काय करणार आहोत, एक सिक्रेट साहित्य घेणार आहोत जे आपली भाजी जबरदस्त टेस्टी बनवेल. तर त्यासाठी इथे मी बघा 5-6 बदाम घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही काजू घालू शकता, पण बदाम एकदा घालून बघा, जबरदस्त टेस्टी होते. आता हे बदाम भिजवलेले नाही आहेत बरं का, कच्चेच आपण याची पावडर करून घेणार आहोत. तर हे बदामाची पावडर करून घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला अजून काही साहित्य ॲड करायचं आहे. बदाम भिजत वगैरे घालायची काही गरज नाही, झटपट काम होतं आपलं. 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 1 इंच आलं ना छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो आपण घेतलेले आहेत, छोट्या फोडी करून घ्यायचे, म्हणजे काय होतं वाटायला बरं पडतं. आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट आपण करून घेणार आहोत. बदाम घातल्यामुळे ना मस्त असं ग्रेव्हीला एक चिकटपणा येतो, जसं हॉटेलमध्ये वगैरे असतो ना तसा. तर त्यासाठी बघा इथे आपण सर्व पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर घ्यायचं एक पाव कप एवढं दही. दह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. थोडीशी घालायची हळद, लाल मिरची पावडर. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. आणि एक धने पावडर घालायचा 1 चमचा, सोबतच किचन किंग मसाला घालते इथे मी. यामुळे भाजी ना जबरदस्त टेस्टी होते. नसेल तर मग तुम्ही सब्जी मसाला वगैरे जे असेल तेही वापरू शकता. कसुरी मेथी ना मी घालते. कसुरी मेथी तव्यावरती थोडीशी गरम करून अशी पावडरसारखी करून ठेवायची, यामुळे ही भाजीला मस्त एकदम रेस्टॉरंटसारखी टेस्ट येते. तर आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करून घेतल्यामुळे काय होतं, दही फाटत नाही, त्यामुळे दह्यामध्ये हे मसाले मिक्स करून घेतले. आता हे थोडंसं दही घट्ट झाले मसाले घातल्यामुळे, तर थोडंसं पाणी घालूया आपण आणि थोडंसं हलकंसं पातळसर करून घेऊया आपण. मसाले चांगले फेटून घ्यायचं बरं का, म्हणजे दही व्यवस्थित फेटलं जाईल आणि आपल्या ग्रेव्हीला टेक्स्चर खूप छान येईल. तर आता बघा मस्त मसाले मिक्स करून झालेले आहेत. आता वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मोठी कढई ठेवते, त्यामध्ये घेते मोठे 2 चमचे तेल. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी घालते 1 चमचा बटर. बटरमुळे तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण आपल्याला रेस्टॉरंटसारखा जर भाजी बनवायची असेल ना तर बटर नक्की घाला. त्यानंतर खडे मसाले घेते, एक मोठा तेजपत्ता 2 तुकडे करून घेतलेले, एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक चमचा मी इथे शहाजिरं घेतलेलं आहे, तर नॉर्मल जिरं असेल तेही घालू शकता. शहाजिऱ्यामुळे टेस्ट छान येते, त्यामुळे मी घेतलेला आहे.
आता हे जिरं थोडंसं तडकू द्यायचं आहे. बघा जिरं चांगलं तडकलं गेल्यानंतर यामध्ये 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे. शक्य होईल तेवढं तुम्ही बारीक चिरून घ्या, यामुळे ग्रेव्हीला टेक्स्चर छान येतं. जर जाड असेल ना तर ग्रेव्ही पण अशी दरदरीत वाटते, त्यामुळे एकदम शक्य होईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे कांदा. तर बघू शकता तुम्ही कांदा मी किती बारीक चिरलेला आहे. आता कांदाही आपल्याला मीडियम गॅसवरती चांगला असा बघा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. थोडासा हलकासा अजून आपण कलर गडद होईपर्यंत परतून घेणार आहोत. गॅस मीडियमवरतीच ठेवलेला आहे बरं का. तर आता बघा कांदाही चांगला परतला गेलेला आहे. थोडासा गडद रंग झाल्यानंतर यामध्ये आपण जी टोमॅटो, आलं लसूण आणि बदामाची पेस्ट बनवून घेतली होती ती सर्व घालायची आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. तर यामध्ये बदामाची पेस्ट घातलेली आहे त्यामुळे खाली लागू शकतं. त्यामुळे आता काय करायचं, आपल्याला गॅस एकदम मंद करायचं आहे. मंदपेक्षा थोडंसं कमी वर जास्त ठेवला तरी चालेल, पण एकदम मीडियम नाही ठेवायचे, मीडियमपेक्षा कमी करायची आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला कव्हर करून आपण 2 मिनटं शिजू द्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे गेला पाहिजे, त्यासाठी 2 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता ग्रेव्ही आपली छान अशी शिजत चाललेली आहे. टोमॅटोही चांगला शिजलेला आहे, कारण साईडने कडेने बघा तेल सुटलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. थोडा वेळ लागतो ग्रेव्ही परतण्यासाठी, तेव्हाच आपल्याला ती भाजीची टेस्ट येणार आहे. जशी रेस्टॉरंटमध्ये वगैरे असते तर घरी आपण व्यवस्थित बनवू शकतो. आता हे जे दह्यामध्ये आपण मसाले मिक्स करून घेतले होते ते सर्व घालून घेतलेले आहे आणि व्यवस्थित पटापट मिक्स करायचं. आता गॅस एकदम मंदवरतीच ठेवायचं बरं का, कारण मसाले आपल्याला चांगले हे त्या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा जो कच्चेपणा आहे तोही जाईल आणि आपली ग्रेव्ही टेस्टी होईल. तर गॅस मंद केलेला आहे आणि मंद गॅसवरती आता मसाले वगैरे मिक्स करून घेतल्यानंतर याला आपण कव्हर करून परत 2 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर बघा 2 मिनिटांनी मस्त आपली ग्रेव्ही शिजली गेलेली आहे. बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे आणि टेक्स्चरही छान आलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. पटापट मिक्स करून घेऊया. तोपर्यंत मी काय केलेलं आहे माहिती आहे, साईडला नाही का पॅनमध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे आणि या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, लक्षात ठेवा, कारण आपली जी ग्रेव्ही आहे चांगली.